जगभरात महिलांसंबंधित गुन्ह्यांचं प्रमाण दिवसागणिक वाढत चाललंय. महिला असुरक्षितता ही एक मोठी समस्या बनली आहे. आजकाल अनेक महिला पर्यटक जगातील नवीन ठिकाणं पाहण्यासाठी विविध देशांमध्ये प्रवास करत असतात. यातील काही देश हे महिलांसाठी असुरक्षित असतात. अशा वेळी तिथे जाताना विशेषतः महिला पर्यटकांनी सावधगिरी बाळगणं आवश्यक असतं. तेव्हा असे कोणते देश आहेत जे महिला पर्यटकांसाठी असुरक्षित मानले जातात याविषयी जाणून घेऊयात. महिला पर्यटकांसाठी सर्वात धोकादायक देश म्हणून दक्षिण आफ्रिका हा या यादीमध्ये अव्वल स्थानावर आहे. दक्षिण आफ्रिकेतील स्थानिक महिलांनाही रात्रीच्या वेळी रस्त्याने एकट्याने चालत असताना असुरक्षित वाटतं. तसंच या देशात महिलांच्या हत्या देखील मोठ्या प्रमाणावर होतात. ब्राझील. ब्राझील हे प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक असून लोक इथे सुट्टीचा आनंद घेण्यासाठी जातात. परंतु महिला पर्यटकांसाठी हा दुसऱ्या क्रमांकाचा असुरक्षित देश आहे. इथे प्रवास करत असताना महिलांनी अधिक सावधगिरी बाळगली पाहिजे. रशिया. महिला असुरक्षिततेमध्ये रशिया तिसऱ्या क्रमांकावर आहे. महिलांचा हेतुपुरस्सर हत्या करण्याच्या बाबतीत या देशाचा क्रमांक हा दुसरा लागतो. मेक्सिको. महिला पर्यटकांसाठी असुरक्षित असलेल्या देशांच्या यादीत मेक्सिको हा चौथ्या स्थानावर आहे. इथे महिला हिंसाचाराचं प्रमाण जास्त असून इथे पर्यटनासाठी येताना महिलांनी सावधगिरी बाळगायला हवी. इराण. जागतिक लोकसंख्या पुनरावलोकनाच्या महिला डेंजर इंडेक्सनुसार इराण हा देश महिला असुरक्षिततेमध्ये पाचव्या क्रमांकावर येतो, जिथे समाजात मोठ्या प्रमाणावर लैंगिकतेच्या आधारावर भेदभाव केला जातो. इजिप्त. इजिप्त हा देश महिला प्रवाशांसाठी धोकादायक असणाऱ्या देशांमध्ये सातव्या क्रमांकावर आहे. येथील फक्त 47% महिलांना रात्री रस्त्यावरून एकट्याने चालण्यास सुरक्षित वाटतं. मात्र उर्वरित महिलांना इथे रात्रीच्या वेळी एकट्याने फिरण्यास असुरक्षित वाटतं. मोरोक्को. रिपोर्टनुसार मोरोक्कोच्या जवळपास निम्म्या महिलांना शारीरिक आणि लैंगिक अत्याचाराचा जोडीदाराकडूनच अनुभव आलाय. भारत. महिला ट्रॅव्हलर्ससाठी असुरक्षित देशांच्या यादीत भारताचाही समावेश आहे. देशातील 37.2% महिलांना रात्रीच्या वेळी एकट्याने प्रवास करणं असुरक्षित वाटतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.